वेळी Girish Mahajan यांनी दोन ते तीन दिवसात सत्ता स्थापनेच्या संदर्भात निर्णय होऊ शकतो, साधेपणानं शपथविधी होणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. पाहुयात त्यांची प्रतिक्रिया काय होती.
मग आता सर सरकार स्थापन करण्यासंदर्भातची घोषणा तर तुमच्या पक्षाकडून झालेली आहे, चंद्रकांत दादांनी ती घोषणा केलेली आहे, तुम्ही सुद्धा त्यावेळेस उपस्थित होतात. मग आता पुढची काय रणनीती असणार आहे? शपथविधी कधी कधी घेतला जाणार? कारण आपण आपल्याला तर माहिती आहे की आठ तारखेला रात्रीच सध्याची जी विधानसभा आहे ती बरखास्त होईल आणि त्यानंतरच्या पुढच्या प्रक्रिया वेगाने कराव्या लागतील.
बरोबर
तर या सगळ्या पार्श्वभूमीवर शपथविधीची जी तयारीच्या ज्या बातम्या येत होत्या त्या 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 बातम्यांबद्दल जरा सांगा.
आहेत अजून दोन
आता काय म्हणजे ती तयारी तशीच इंटॅक्ट आहे का, तिथेच होणार का, वानखेडेवर शपथविधी होणार का?
नाही, खरं आहे की आठ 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 तारखेपर्यंत अजूनही आपल्याकडे पर्याय सगळे उघडे आहेत. अजून दोन दिवस आहेत, उद्याचा दिवस आहे, परवाचा दिवस आहे, नऊ तारखेला विधानसभा भंग होईल. अजून आम्हाला अजूनही अपेक्षा आहे की या ठिकाणी एक सन्मान्य तोडगा यातून निघेल, एक मार्ग यातून निघेल, चर्चा करून चर्चांती हा मार्ग निश्चित या ठिकाणी निघेल आणि या राज्यामध्ये पुन्हा महायुतीचे सरकार या ठिकाणी येईल अशी अपेक्षा आम्हाला निश्चित या ठिकाणी आहे. आणि त्यानंतर मग शपथविधी होईल. वानखेडे स्टेडियमवर वगैरे असं कुठेही नाही, आपल्याकडून ते चाललेलं होतं. आम्ही असं कुठेही जाहीर केलं होतं की वानखेडे स्टेडियमवर वगैरे शपथविधी होईल. राज्यात आपण बघतात परिस्थिती किती प्रतिकूल आहे, शेतकरी अडचणीत आहे, पाऊस अजूनही थांबत नाही, उद्या परवा पुन्हा मुसळधार पाऊस या ठिकाणी सांगितलेला आहे.
हो, बर,
त्यामुळे असं कुठेही मोठ्या प्रमाणामध्ये फार गाजावाजा करून कुठे शपथविधी मला नाही वाटत की असा कुठे होईल आणि मुख्यमंत्री महोदय त्या बाबतीमध्ये असा निर्णय करणार नाहीत. छोटेखानी कार्यक्रम आमचा होईल, कारण शेवटी प्रायोरिटी आमची शेतकऱ्यांना आहे, या राज्यातल्या जनतेला आहे, त्यांना मदत करायची आहे.
बरोबर. म्हणजे राज राजभवनातच शपथविधी होण्याची शक्यता आहे.
खूप मोठ्या अडचणीमध्ये शेतकरी सापडलेला आहे, त्यामुळे खूप वाजे गिजे वाजवून आणि मोठे लोकांना जमा करून या ठिकाणी कुठला शपथविधी होणार नाही, जो होईल तेव्हा, पण साध्या पद्धतीनेच तो आम्ही या ठिकाणी करू, पण तो तो लवकरात लवकर झाला पाहिजे अशी अपेक्षा आम्हाला या ठिकाणी आहे.
हम्म. हा, म्हणजे गिरीश भाऊ राज राजभवनातच शपथविधी घेतला घेतला जाईल नेहमी साधारणतः जिथे होतो छोट्या प्रमाणात.
ते आता ठरवतील, तर राज्यपालांचा अधिकार, ते ठरवतील कुठे घ्यायचा काय घ्यायचा, पण फार मोठ्या ग्राउंडवर लोक आणायचे, जमा करायचे, वाजे गाजे करायचे आणि असा कुठेही मला वाटतं की या आजच्या राज्यातल्या या परिस्थितीमध्ये, सद्य परिस्थितीमध्ये ते.